नमस्कार मंडळी, मी Santosh तुमचं स्वागत करतो Bharat Darshan Yatra या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आलो आहे संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण येथे. पैठण येथील सिद्धेश्वर महादेव मंदिर आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे तो आहे पैठण शेवगाव रस्ता. पैठण शहर इथून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर आहे या बाजूला, आणि या बाजूला आहे शेवगाव. शेवगाव इथून पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे या बाजूला. आणि ही जी नदी आहे ती आहे गोदावरी नदी, आणि इथून अवघ्या तीनशे मीटर अंतरावर सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे. ते तिथं आहे, तिथे जो झेंडा दिसतोय तिथं सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे तीनशे मीटर अंतरावर. आणि हा पूल संपल्यावर बाजूलाच पाटेगाव आहे. तर चला तर आता आपण सिद्धेश्वर महादेव मंदिराकडे जाऊयात.
या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सिद्धेश्वर महादेव मंदिर, गोदावरी नदी पात्र आणि तेथील परिसर दाखवणार आहे. तसेच मंदिराविषयी संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा.
पुलावरून पैठणकडे जाताना डाव्या बाजूला दुरूनच आपल्याला सिद्धेश्वर महादेव मंदिराचा झेंडा दिसतो. हे मंदिर गोदावरी नदीच्या तीरावर असून माझ्या सध्याच्या माहितीनुसार संभाजीनगर जिल्ह्यातील कळस नसलेले हे एकमेव मंदिर असावे. पैठण शेवगाव रस्त्यापासून मंदिराकडे जाताना दोनही बाजूंनी आपल्याला बऱ्याचशा वीटभट्ट्या पाहायला मिळतात.
येथून फक्त तीनशे मीटरचाच रस्ता कच्चा आणि खराब आहे. पाऊस आल्यावर मंदिरापर्यंत गाडी घेऊन जाणं जरा कठीण होतं. एरवी पाऊस नसल्यावर आपण आपल्या गाडीने मंदिरापर्यंत सहज जाऊ शकतो.
आता मी सिद्धेश्वर महादेव मंदिराजवळ आलेलो आहे. हे माझ्या मागे सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे. इथं गाडी लावतो आणि आपण आता मंदिरात जाऊयात. आता ह्या जवळपास तीस पायऱ्या आहेत खाली जाण्यासाठी, आणि तिथेही खाली पायऱ्या आहेत. इथं खाली मंदिर आहे. जवळपास तीस पायऱ्या आणखी खालीही जावं लागतं गाभाऱ्यात जाण्यासाठी. आणि तिथे स्वयंभू शिवलिंग आहे. इथं या बाजूला होमकुंड आहे इथे. आणि हा नव्याने बांधलेला सभा मंडप आहे. नंतर सिद्धेश्वर महादेव मंदिराच्या मागच्याच बाजूला गोदावरी नदी वाहते, आपण तिथेही जाणार आहोत. तर चला तर आता आपण सिद्धेश्वर महादेव मंदिरात जाऊयात. खाली मंदिर आहे ते.
सिद्धेश्वर महादेव मंदिर हे फार पुरातन असून ज्यावेळी संत ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांचे भावंड धर्मसभेकडून शुद्धीपत्रक घेण्यासाठी पैठणला आले होते, त्यावेळी परत जाताना संत ज्ञानेश्वर महाराजांनी आणि त्यांच्या भावंडांनी या मंदिरात वास्तव्य केले होते. काही दिवस या मंदिरात ते राहिले होते असे सांगितले जाते. या मंदिराची रचना ही यज्ञकुंडासारखी आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराला छत नाही, तसेच नंदीदेवही कुठे दिसत नाहीत. गोदावरी नदीची एक धार शिवपिंडीतून पाझरत राहते. विशेष म्हणजे कडक उन्हाळ्यातही गोदावरी नदीचे पाणी आटले तरीही शिवलिंग हे ओलसर असते.
आता मी मंदिराच्या गाभाऱ्यात आलेलो आहे. गाभाऱ्याला छत नाहीये, आपण पाहू शकता वरती पूर्ण मोकळं आहे. आणि इथं हे शिवलिंग आहे, हे स्वयंभू शिवलिंग आहे, सिद्धेश्वर महादेव मंदिर आपण पाहू शकता. आणि या इथं इथं ही गोदावरी नदी प्रगट झालेली आहे, आतून आलेली अशी हे इथून. आणि हे स्वयंभू शिवलिंग आहे. ओम नमः शिवाय. वरती मोठी जलाधारी आहे आणि हे पूर्वेकडे आहे.
जास्तीत जास्त शिवलिंग हे उत्तराभिमुख असतात, पण हे शिवलिंग मात्र पूर्वाभिमुख आहे. शिवपिंडीवर मोठी तांब्याची जलाधारी आहे.
इथं पण नागदेवता आहे.
हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. या शिवलिंगाचा आकार दिवसेंदिवस वाढत आहे असेही काही भक्तांचे मत आहे.
आता आपण गोदावरी नदीकडे जाऊया, जी या मंदिराच्या मागून वाहते.
दरवर्षी शिवरात्रीला येथे मोठी यात्रा भरत असते. यावेळी हजारो भाविक सिद्धेश्वर महादेवाच्या दर्शनाला येथे येत असतात. पावसाळ्यात गोदावरी नदीला पूर आल्यावर हे मंदिर पाण्याखाली जाते. त्यावेळी मंदिराच्या बाहेरील शिवलिंगाचे पूजन केले जाते.
या घाटाचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी केला होता. पैठण शहरातील जवळपास सर्व मंदिरांचे व्हिडिओ मी या अगोदरच आपल्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. ते व्हिडिओही आपण पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहेत.
या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. शेअर केल्यामुळे इतरांनाही या ठिकाणाची माहिती होईल आणि सिद्धेश्वर महादेवाचे दर्शन घडेल. तुम्ही जर पैठणला कधी आलात किंवा पैठण शेवगाव रस्त्याने जर जात असाल आणि तुमच्याकडे जर वेळ असेल तर सिद्धेश्वर महादेव मंदिराला अवश्य भेट द्या. श्री श्री सिद्धेश्वर महादेव आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो हीच प्रार्थना करतो आणि निरोप घेतो. लवकरच पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
असेच धार्मिक, ऐतिहासिक आणि पर्यटनाविषयीचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर ऑल या ऑप्शनवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल आणि व्हिडिओ सगळ्यात आधी पाहता येईल.